Solapur शहरात जवळपास एक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर मुसळधार आणि सर्वदूर पावसाला सुरुवात झाली. आषाढी वारीच्या निमित्त संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सोलापूर जिल्ह्यात आली आणि मंगळवेढामध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर शनिवारी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली आणि अकलूज भागात चांगला पाऊस झाला. त्यानंतर सर्वदूर पावसाला सुरुवात झाली. शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास आकाशात काळे ढग जमा झाले. त्यानंतर हळूहळू मुसळधार अशा पावसाला सुरुवात झाली. वाऱ्यासह आलेल्या या पावसाने सर्व शहर व्यापले. बऱ्याच दिवसानंतर पावसाचे आगमन झाल्याने बळीराजा तर नक्कीच सुखावला असणार, परंतु सोलापूरकरांनाही तितकाच आनंद झाला. याबरोबरच विशेष म्हणजे भर पावसात जगन्नाथ रथयात्रा देखील सुरूच होती. या रथोत्सवाचे स्वागत वरुण देवाने केल्याची चर्चा सुद्धा रंगली आहे.